Good morning, friends. Today is the eleventh day and today's activity is creates a dialogue, story, skit as a pair group activity. Okay, तुम्हाला आता या ॲक्टिव्हिटीमध्ये डायलॉग्स लिहिता आला पाहिजे, एखादं स्किट लिहिता आलं पाहिजे. ओके, नाटकात कसं छोटंसं नाटक असतं ना, तसं तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. Present a skit of telephone conversation between two friends. तुमच्या वर्कशीट्समध्ये एक यूट्यूबची लिंक दिलेली आहे व्हिडिओची. First of all you you should see this video first and then come back to my video. Okay, म्हणजे दोन मित्र कसे बोलतात, ठीक आहे. मग त्याच्यावर आधारितच मी अजून जे कन्व्हर्सेशन त्यांचं झालेलं आहे ते मी इथं लिहून तुम्हाला सांगतोय. Suppose there are two friends, बरोबर, and they are talking about their third friend who is sick. म्हणजे इथं दोन मित्र आहेत आणि ते तिसऱ्या त्यांच्या मित्राबद्दल बोलत आहेत की तो आजारी आहे, त्याला बघायला जायला पाहिजे. चला मी वाचून दाखवतो एक एक करून, तुम्हाला समजेल. Okay, Vihaan said hello. Vihaan says hello. Vihaan आणि किंजल आहे, बरोबर. विहान म्हणतो हॅलो, किंजल म्हणते hello, can I speak to Vihaan please? मी विहानशी बोलते का? विहान बोलते येस स्पीकिंग. किंजल बोलते hi, this is Kinjal. Vihaan बोलतो हाय किंजल, व्हॉट्सअप. हा किंजल, काय चालेल बोल. किंजल बोलते अरे वेदिका is sick, अरे ती आजारी आहे Vedika. Vihaan oh that's too bad, अरे बापरे खूप वाईट झालं. Kinjal how about going to see her, मग तिला बघायला जायचं कसं करायचं? तर Vihaan said that's good idea, what time shall we meet? हां तुझं म्हणणं बरोबर आहे, कधी भेटायचं मग आपण? Kinjal said how about at two, दोन वाजता कसं वाटतं तुला? मग विहान म्हणतो sounds good, let's meet at the bus stop. हां ठीक आहे, चला मग आपण बस बस स्टॉपवर भेटू. Kinjal said okay, see you then. चालेल भेटूया मग. मग ते दोघंजण वेदिकाच्या घरी जातात जी आजारी असते. मग किंजल बोलते वेदिकाला. Kinjal said how are you? Vedika said I am okay now, I can go to school on Monday. अरे हां मी बरी आहे, आता मी सोमवारी शाळेत जाऊ शकतेस. तर किंजल सेड गुड. तर विहान विहान येतो आणि विहान म्हणतो Vedika here is a shira, I made it for you. Vihaan म्हणतो वेदिका हा घे शिरा, मी तुझ्यासाठी बनवला आहे. आणि मग वेदिका म्हणते thanks, I like शिरा. आता ही जी ॲक्टिव्हिटी ना ही त्या व्हिडिओमध्ये परफॉर्म करून दाखवलेली. त्या प्रकारे तुम्ही जर तीन मित्र जमले किंवा तुम्ही तीन भावंड, तर तुम्ही प्रेझेंट करू शकता ही skit. Okay, the next Write a telephone conversation skit between the father and daughter. आता त्यांनी तुम्हाला वडील आणि मुलगी यांच्यातलं कन्व्हर्सेशन तुम्हाला लिहायला लावलेलं आहे telephone. So here is the sample for you. Father म्हणतो, "Hey baby, how are you?" Daughter म्हणते, "I am great, Dad. What about you and how is mother?" मी मस्त आहे पप्पा, आई कशी आहेस? तर father said, "She is great. She misses you lot." हां, ती पण चांगली आहे, पण तिची ती खूप आठवण काढते तुझी. तर डॉटर म्हणते, "Even I miss you both a lot." हा पप्पा, मी पण दोघांना मिस करते. Father said, "How is your study going?" तुझा अभ्यास कसा चालू आहे? तर daughter said, "Study is going well, Dad." मस्त चालू आहे अभ्यास. पप्पा said, "That's really great. We are really happy for you." पप्पा म्हणतात, "That's really good, great. We are really happy for you." मुलगी काय रिप्लाय देते? "Hey Dad, there is a good news for you and mom." तुमच्या दोघांसाठी गुड न्यूज आहे. Father said, "Yeah, please." The daughter said, "Dad, I am planning to come back to Kalyan soon." म्हणजे ती मुलगी कुठेतरी बाहेर राहते, ती म्हणते की मी कल्याणला लवकरच येते. तर father said, "That's amazing, my baby." अरे वा. The daughter said, "I want to go to Malshej Ghat so that we all can spend quality time together." ती मुलगी म्हणते, पप्पा, मला माळशेज घाट जायचं आहे आल्यावर, म्हणजे आपण आपला क्वालिटी टाईम तिथे स्पेंड करू शकतो, व्यतीत करू शकतो. Father. The next section is write a skit about conversation in the hospital. म्हणजे डॉक्टर आणि पेशंट, पेशंट आणि रिलेटिव्स आणि रिलेटिव्ज आणि नर्स यांच्यातलं संभाषण तुम्हाला लिहून काढायचं आहे. चला, मी तुमच्यासाठी मराठीत पण लिहून ठेवलेलं आहे. बघा, एक रुग्ण असतो आणि आई म्हणजे एक बा त्याचं आबाई आईचं बाळ आजारी असतं. तर तो बाळ काय म्हणतो, आई चल लवकर, माझे पोट खूप दुखतंय. हो बाळा, हे बघ आलेच हॉस्पिटल. मग नर्स म्हणते, परिचारिका, झाले काय झाले रुग्णाला? पोट दुखते रात्रीपासून. बरं थांबा, थोड्या वेळात डॉक्टर येतील. अर्ध्या तासांनी डॉक्टर येतात. डॉक्टर म्हणतात, कधीपासून त्रास होतोय? रात्रीपासून. काय खाल्ले होते काल? थोडीशी खिचडी आणि बाहेर आणलेला वडापाव. बरोबर, बाहेरचे खाणार तर त्रास होईलच. आता यापुढे नाही खाणार डॉक्टर. बरं, मी गोळ्या देतो, तुम्ही बरे व्हाल. धन्यवाद डॉक्टर. आता आपले स्वागत आहे असे तर मी नाही म्हणू शकत ना. आता हेच इंग्लिशमध्ये मी तुम्हाला लिहून दिलेले आहे. Let us read it. Mom, come on, my stomach is aching a lot. Yes, baby, look, we reached the hospital. What happened to the patient? Nurse said. Mother, stomach ache since night. Nurse, okay, wait a minute, the doctor will come soon.
The doctor arrives in half an hour. अर्ध्या तासात डॉक्टर येतात. डॉक्टर विचारतात, Since when have you been suffering? Since night. Okay. What did you eat yesterday? काय खाल्लं होतं रात्री? A little khichdi and vada pav brought from outside. That's right. If you eat outside, you will suffer. I will not eat from now tomorrow. Sorry, I will not eat from now. Doctor: Well, I give tablets, you will be fine. Thank you, doctor. I can't say welcome now. म्हणजे हे संभाषण तुम्ही आता वहीत लिहून घ्यायचं, ठीक आहे. नेक्स्ट सेक्शन, तुम्हाला दोन प्रश्न दिले आहेत. Make a list of English words which we generally use. म्हणजे रोजच्या वापरात येणारे इंग्रजी शब्द तुम्हाला लिहून घ्यायचे आहेत. आता हे तुम्ही वाचून घ्या. हे इंग्रजीत तुमच्या रोजच्या वापरातले शब्द आहेत. Building, farm house, farm, garden, living room, dining room, bathroom, बरोबर की नाही? मोबाईल, टेलिफोन, सेलफोन, हे सर्व शब्द. Morning walk, jogging, running, yoga, train, rickshaw, seat, station, platform, toothpaste, toothbrush, toilet, bathroom, bucket, shoes, boot, socks, shop, हे सर्व english शब्द आहेत. Generally we use in our daily use. Okay, next, make a list of words used. आता इन्क्वायरी, एखादी इन्क्वायरी करताना तुम्ही कसं कोणकोणते शब्द वापरणार? अपोलोजायझिंग म्हणजे तुम्ही सॉरी, माफी मागताना काय म्हणणार? ग्रीटिंग समवन म्हणजे तुम्ही एखादा ज्याला भेटणार तर त्यांना काय भेट बोलणार? कंप्लेनिंग, एखादी तक्रार करताना कसं बोलणार? एका शोविंग ग्रॅटिट्यूड म्हणजे आभार व्यक्त करताना कसं बोलणार? तर हे शब्द तुमच्यासाठी मी लिहून ठेवलेले आहेत. बघ, कंप्लेनिंग जर करायचं असेल तर कसं तुम्ही बोलणार? How can that be? असे कसे होऊ शकते? How can you say that? तू असा कसा बोलू शकतोस? I don't like it. मला हे आवडलेलं नाही. I will not tolerate this. मी हे सहन करणार नाही. अशा प्रकारे तुम्ही तक्रार करू शकता. त्याच्यानंतर एन्क्वायरिंग, चौकशी कशी करायची? May have this information, please? मला ही माहिती मिळेल का? I would love to know more about this. मला याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. What is this? हे काय आहे? Where can I get this item? मला ही वस्तू कुठे मिळेल बरं? When will the train will arrive? It would be nice if I knew. मला हे मिळा माहिती मिळेल तर बरं होईल की ट्रेन कधी येईल, आहे की नाही? ही झाली इन्क्वायरी. आणि दुसरं आहे अपोलोजायझिंग, म्हणजे माफी मागायची. I am sorry, I made a mistake, this will not happen again. ठीक आहे. ग्रीटिंग समवन, एखाद्याला भेटल्यावर hello, how are you, nice to meet you, I was looking for you. हे सुद्धा सगळं तुम्हाला वही लिहून घ्यायचं आहे. शोविंग ग्रॅटिट्यूड, आभार व्यक्त करताना thank you, you made it possible. How to say thank you? I will be in your debt. मी तुमच्या कायम ऋणात राहील. So that's it. हे सर्व वहीत लिहून घ्या.